1 ते 1.5 मिनिटात.
जश्ने ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने या वर्षीच्या पैगंबर जयंतीचा जुलूस रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी विजापूर वस्तीतून काढण्याचा निर्णय झालेला आहे. 5 तारखेला तशी पैगंबर जयंतीची तारीख डिक्लेअर झालेली आहे आणि 6 तारखेला गणेश विसर्जन असल्यामुळे मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी जुलूस काढण्याचा निर्णय झालेला आहे. या वर्षीची उत्सव समिती जाहीर करण्यात आलेली आहे. उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आमचे एम राऊंड मर्चंट यांची, उमर मर्चंट यांची निवड झालेली आहे. कार्याध्यक्ष म्हणून शकील मौलवी, उपाध्यक्ष म्हणून समीर शेख, पीर अहमद शेख, शफीक रजबरे, जनरल सेक्रेटरी म्हणून अखलाक दिना, सेक्रेटरी म्हणून सईद नायकवाडी, ताजुद्दीन हत्तुरे, सलीम नदाफ, कोषाध्यक्ष म्हणून इस्माईल मुन्ना शेख, मिरवणूक प्रमुख कलीम तुळजापुरे, राजू हुंडेकरी, सैफुद्दीन मनियार, शोएब चौधरी, सोहेल कुरेशी, तर सजावट प्रमुख म्हणून अशफाक बागवान, राजू कुरेशी, मुन्ना वटसंकर, तौसिफ बशीर शेख आणि सुलेमान चामोकरा ही उत्सव समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि अतिशय हिंदू मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन अतिशय उत्साहाने आणि आनंदात या वर्षीची ईद मिलादुन्नबी साजरी करण्यात येणार आहे.
डॉल्बी विल्बी काय?
कुठल्याही प्रकारचे डॉल्बी आणि गुलाल या ठिकाणी असू नये या पद्धतीच्या सूचना या जाहिरातीमध्ये आणि पॅम्पलेटमध्ये देण्यात आलेल्या आहेत. मागच्या 3 वर्षापासून अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार घडलेला नाही.
मिरवणूक कधी, किती तारखेला काय?
7 तारखेला.
7 तारखेला.
अस्सलाम. जश्न ईद मिलादुन्नबी के उत्सव अध्यक्ष बनाया गया है मुझे. मैं सारे सोलापुर वासियों के लिए आह्वान करता हूँ कि 1500 साल पूरे हुए हैं और इंशाल्लाह सब जने जोर और शोर से अच्छी तरह से जुलूस मनाएंगे और जुलूस के अंदर जो है गुलाल और डॉल्बी नहीं लगाते, पहले से भी नहीं लगाते और इंशाल्लाह जो है ना इत्मीनान से जुलूस निकलेगा 7 तारीख को इतवार के दिन लगाते हैं.
सुभाष.